दिलीप वळसे नकली शिवसेनेचा नकली पोपट, अगदी त्या पोपटाचा आज खोटेपणाचा बुरखा स्वतःच्याच तोंडाने त्या पोपटाने टराटरा फाडलेला आहे. आज सकाळी ज्यावेळी देशातील आणि महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे मुलाखतीमध्ये सांगतात की आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचं नाव आमच्यापर्यंत आलं नाही, त्याची चर्चा शिवसेनेमध्ये होती पण ते आमच्यापर्यंत आलं नाही, हे ज्यावेळी पवार साहेब सांगतात त्याच वेळी हा नकली पोपट टीव्हीवर सांगतोय की अजित पवार, दिलीप वळसे पाटील आणि तटकरेंचा एकनाथरावजी शिंदे यांना विरोध होता. आता जर त्या पक्षाचे नेते पवार साहेबच सांगतायत की आमच्याकडे नावच आलं नाही, आमची काही त्याला हरकत नव्हती एकनाथरावजी शिंदेच्या नावाला, पण आमच्याकडे नावच आलं नाही, मग त्या पक्षाचा नेता खरं बोलतोय की हा नकली पोपट खरं बोलतोय हे जनतेला दिसून आलं. <clears throat> कारण पवार साहेबांनी स्पष्ट सांगितलं की शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री पदाला आमची काही हरकत नव्हती. मग ज्यावेळी संजय राऊत म्हणतात की दिलीप वळसे पाटील आणि तटकरे किंवा अजित पवार यांचा पूर्ण विरोध होता एकनाथरावजी शिंदेंना, हे म्हणणं हे स्पष्टपणे संजय राऊत खोटे सिद्ध झालेलं आहे. म्हणजे ते खोटे आहे ते माहीत होतं, पण आता हे स्वतःच्या तोंडाने त्यांनी सिद्ध केलं की मी खोटा माणूस आहे आणि माझ्यावर काही विश्वास ठेवू नका. कारण पवार साहेब ज्यावेळी नेते सांगतात तर आपल्याला त्यांच्यावरच विश्वास ठेवायला पाहिजे. आता दुसरा मुद्दा ते म्हणतात की एकनाथरावजी शिंदेंना विरोध होता, पैसा फेको तमाशा देखो असं जे ते म्हणत होते तोपर्यंत एकनाथरावजी शिंदे साहेब शिवसेनेमध्ये होते. मग शिवसेनेमध्ये ज्यावेळी नंबर 2चे ते नेते होते त्यावेळी सगळ्या गोष्टी एकनाथरावजी शिंदेंच्या अखत्यारीत होत्या, सभागृहाचे नेते होते. मग त्यावेळी पैसा फेको तमाशा देखो कोणासाठी, मग कोणासाठी पैसा फेकला एकनाथरावजी शिंदे साहेबांनी? मातोश्रीसाठी फेकला की मातोश्रीसाठी कंटेनर पाठवले? याचा खुलासा संजय राऊतांनी केला पाहिजे, कारण त्यांनीच सांगितलंय की त्यांची प्रवृत्ती पैसा फेको आणि तमाशा देखो अशी होती. मग मातोश्रीला किती कंटेनर मिळाले? म्हणजे मातोश्री कंटेनर घेत होतं, खोके घेत होतं, हे संजय राऊतांनी आज सिद्ध केलं. तिसरा मुद्दा की आदरणीय लाडके मुख्यमंत्री, आमच्या पक्षाचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांनी मागील मुलाखतीमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की सुरुवातीला उद्धव ठाकरे साहेब स्पष्ट म्हणालेले की शिवसैनिकाला मी मुख्यमंत्री करणार, एकनाथरावजी शिंदे तुम्हाला मी मुख्यमंत्री करणार, असं त्यांनी सांगितलेलं एकनाथरावजी शिंदेंना. पण शिंदे साहेब